नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत घरगुती गणपती डेकोरेशन पाहण्यासाठी ना. आता आपण आहोत चंदू अण्णा यांच्या घरी, म्हणजेच आपले पिंटे आबा आहेत यांच्या घरी आलेलो आहे. आणि बाल गणेश, अतिशय सुंदर अशी मूर्ती त्यांनी विराजमान केलेली आहे आणि सुंदर असं डेकोरेशन यांचं, गौरीचं सुद्धा डेकोरेशन खूप सुंदर असतं, मी पाहत असतो. तेव्हा कसं वाटलं नक्की सांगा. सुंदर असा आपण पाहत आहोत देखावा मयूर म्हणजेच मोर. नमस्कार मंडळी, आता आपण घरगुती गौरी गणपतीचे डेकोरेशन पाहण्यासाठी आलेलो आहोत आणि आता आपण आलेलो आहोत विनायक पाटील नंदू काका, आटके दूध डेअरीचे माजी चेअरमन यांच्या घरी आलेलो आहोत. आणि आपण पहा, अतिशय सुंदर असं त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. पळसाच्या पानाची आपण पत्रावळी म्हणतो किंवा तिला इस्तारी म्हणतो, अशा या पळसाच्या पानाच्या इस्तारीतून आणि द्रोणातून अतिशय सुंदर असं त्यांनी हे डेकोरेशन केलेलं आहे. सर्व घरगुती डेकोरेशन दाखवण्याचं एवढंच कारण की आपणही येणाऱ्या ह्या 10 दिवसाच्या पाहुण्याचं अतिशय सुंदर असं सर्वांनी स्वागत केलं पाहिजे, नवीन काय ना काय करत राहिलं पाहिजे. तर मंडळी, डेकोरेशन कसं वाटलं नक्की कमेंट मग करून सांगा.